महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
राज्य सरकारच्या आदेशानुसार 1 जूनपासून 31 जुलैपर्यंत मासेमारी बंद करण्यात आली आहे. या कालावधीत मासळीच्या जीवांना प्रजोत्पादनास पोषक वातावरण हवे असते. या कालावधीत मासेमारी बंदीमुळे मासळीच्या बीज निर्मिती प्रक्रियेला वाव मिळून मासळीच्या साठ्याचे जतन होते. तसेच या काळात वादळी हवामानामुळे मच्छीमारांना धोका असतो. कोळी बांधवांच्या हितासाठी मासेमारी बंद असते. तसेच ही masemari bandi यंत्रचलित व यांत्रिक मासेमारी नौकांना लागू असते. मात्र मागील वर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा बंदी काळात मत्स्य विभागातील अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन संगनमताने शासनाचे आदेश डावलून पावसाळ्यात मासेमारी होत असल्याचे समजते. शासनाच्या आदेशांना धुडकावून मासेमारी होत असल्याने स्थानिक मच्छीमार बांधव नाराजी व्यक्त करीत आहेत. मासेमारी बंदीबाबत शासनाचे आदेश काढतात त्याच विभागाकडून बंदी काळात मासेमारीवर दुर्लक्षित करणारे अधिकारी तसेच खुलेआम मासेमारी करणाऱ्यांवर कारवाई न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावे अशी मागणी स्थानिक मच्छीमार बांधव करीत आहेत. Nirbhid Shodh bureau news.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.